अनंत चतुर्दशीच्या दिवशी किंवा त्या निमित्तानं 7 सप्टेंबर 2025 रोजी महाराष्ट्रातील प्रमुख वृत्तपत्रांमध्ये आणि काही विमानतळावरती झळकलेल्या देवाभाऊ जाहिरातींनी राजकीय वर्तुळात खळबळ उडवली आहे. काही ठिकाणी बॅनर देखील लावले गेले ठाण्यात आणि बीडमध्ये. या जाहिरातींमध्ये मुख्यमंत्री devendra fadnavis यांना मराठा आरक्षणाचं शिल्पकार म्हणून सादर करण्यात आलं, प्रेझेंट करण्यात आलं. परंतु जाहिरात कुणी दिली याचं नाव कुठेही अद्यापपर्यंत उल्लेखलं गेलेलं नाहीये. सामान्यतः शासकीय जाहिरातींमध्ये मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, संबंधित मंत्री, शासनाचा लोगो आणि जाहिरात देणाऱ्या विभागाचं नाव असतं. मात्र या जाहिरातींमध्ये फक्त देवाभाऊ हा शब्द आणि फडणवीसांचा छत्रपती शिवाजी महाराज व गणपतीला वंदन करतानाचा फोटो झळकलेला आहे. या निनावी जाहिरातींमागील खर्च कोट्यावधींच्या घरात असल्याचा अंदाज आहे आणि याचमुळे अनेक प्रश्न उपस्थित झालेले आहेत. ही जाहिरात कोणी दिली, फडणवीसांना याची कल्पना आहे का आणि यामागील राजकीय डावपेच काय आहेत? याशिवाय या जाहिरातींनी पेड न्यूज ठरवून फडणवीस अडचणीत येतील का याचीही चर्चा अद्यापपर्यंत सुरूच आहे. या जाहिरातींनी राजकीय वर्तुळात मोठा वाद निर्माण केलेला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे किंवा त्या पक्षाचे आमदार नेते Rohit Pawar यांनी या जाहिरातीवरती तीव्र टीका करत ट्विट केलं होतं की devendra fadnavis साहेबांना न कळवता मित्रपक्षाच्या एका मंत्र्याने या जाहिराती दिलेल्या आहेत. Rohit Pawar यांनी या जाहिरातींचा खर्च हा ठेकेदार, बिल्डर किंवा अंडरवर्ल्डच्या पैशातून झाल्याचा संशय व्यक्त केला, ज्यामुळे हा वाद आणखीच चिघळला गेला. शिवसेना UBT पक्षाचे खासदार sanjay rahut यांनी देखील या जाहिरातीवरती हल्ला चढवला. ते म्हणाले की छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करणं प्रत्येक मराठी माणसाचं एक कर्तव्यच आहे, पण या जाहिराती कोट्यावधींच्या खर्चानं कुणी दिल्या? साधारणतः 40 ते 50 कोटी रुपये हे या जाहिरातीवरती खर्च केले गेले. यामागे ठेकेदारांचा पैसा आहे की अंडरवर्ल्डचा, आणि ही जाहिरात भाजपनेच दिली आहे याची मला खात्री आहे. मराठा आंदोलक नेते manoj jarange patil यांनी मात्र वेगळी भूमिका घेतली आहे. ते म्हणालेत की कुणी बॅनर लावले किंवा जाहिरात दिली तरी आम्ही आभारच मानतो, का तर आता तातडीनं मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र द्या.
ही आमची प्रमुख मागणी आहे. GRमधील म्हणजेच हैदराबाद गॅझेट संदर्भातील मराठा समाजाला कुणबीतून आरक्षण देण्यासंदर्भातील GRमधील शब्दामुळे अडचण आली तर तो शब्द सुधारून घेऊ. जरांगे यांनी या जाहिरातींच्या वादापासून स्वतःला अलिप्त ठेवत आरक्षणाच्या अंमलबजावणीवरती आपलं लक्ष केंद्रित केलेलं आहे. या जाहिरातींचा खर्च आणि त्यामागील हेतू याबाबत महायुतीतच अस्वस्थता पसरलेली आहे. Rohit Pawar यांनी या जाहिराती मित्रपक्षाच्या एका मंत्र्याने दिल्याचा दावा केलाय, ज्यामुळं शिंदे गट आणि अजित पवार गटातील नेत्यांवरती संशय अधिकच बळावला आहे किंवा तसा संशय व्यक्त केला जात आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या जाहिरातीवर प्रतिक्रिया देताना म्हटले की श्रेयवादाच्या कोणत्याही लढाईत आम्ही सहभागी होणार नसल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय. ते म्हणाले की मराठा आणि OBC समाजाला न्याय देणे हा महायुतीचा अजेंडा आहे. आम्ही गेल्या 2.5 वर्षांत केलेल्या कामाची पावती विधानसभा निवडणुकीत आम्हाला मिळालेली आहे. यावरून शिंदे हे स्वतःला किंवा शिंदे गट स्वतःला या सगळ्या वादांपासून दूर ठेवत असल्याचंच आपल्यासमोर दिसत आहे. पण अंतर्गत नाराजी ही लपून राहिलेली नाही किंवा लपतही नाही. महाराष्ट्रातील महायुतीतील दुसऱ्या आणि तिसऱ्या फळीतील नेत्यांमधील कुरघोडी यापूर्वीही समोर आलेली आहे. भाजपच्या आध्यात्मिक आघाडीचेच प्रमुख असलेले तुषार भोसले यांनी देखील महाराष्ट्रात फक्त देवाचा न्याय चालेल, नो भाईगिरी अँड नो दादागिरी अशी पोस्ट करून उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना भाई आणि अजित पवार यांना दादा यांच्यावर अप्रत्यक्ष निशाणा साधला होता. याला प्रत्युत्तर देताना शिंदे गटाच्या शिवसेना धर्मवीर आध्यात्मिक सेनेचे प्रमुख असलेले अक्षय महाराज भोसले यांनी देखील देवाचं राज्य नसताना एकनाथांनी देवास सनात केले अशी संतवचनासह पोस्ट केली. या पोस्टमुळे महायुतीतील अंतर्गत जो तणाव बेबनाव आहे तो उघड होताना दिसतच आहे. त्यामुळे महायुतीत कितीही म्हटलं आलबेल असलं तरी आलबेल नाहीये हेच यावरून स्पष्ट होते. या जाहिरातींना पेड न्यूज ठरवण्याची शक्यता आहे, ज्यामुळं फडणवीस अडचणीत येऊ शकतात, त्यांचं मुख्यमंत्रीपद धोक्यात येऊ शकतं. यापूर्वी 2010मध्ये तत्कालीन मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांच्या जाहिरातींना देखील पेड न्यूज ठरवण्यात आलेलं होतं, कारण की त्या निनावीच असाव्यात. कारण की यावेळेला मुख्यमंत्री devendra fadnavis मराठा आरक्षणाच्या सगळ्या गोष्टींचं श्रेय घेतानाच या जाहिरातीमध्ये दिसत आहे, ज्यामुळे त्यांना निवडणूक आयोगाच्या कारवाईला म्हणजेच अशोक चव्हाण यांना निवडणूक आयोगाच्या कारवाईला सामोरं जावं लागलं होतं. तज्ज्ञांचं मत आहे की जर या जाहिरातींचा खर्च फडणवीसांच्या निवडणूक खर्चात जोडला गेला तर त्यांच्यावर कायदेशीर कारवाई होऊ शकते. मात्र या जाहिराती शासकीय नसून खाजगी व्यक्ती किंवा मित्रपक्षाने दिल्या असतील तर फडणवीसांना थेट जबाबदारी टाळता येऊ शकते. Rohit Pawar यांनी देखील फडणवीसांना न कळवता मित्रपक्षानेच कोणीतरी जाहिरात दिली असा दावा केल्यानं हा मुद्दा अधिकच गुंतागुंतीचा बनला आहे. या जाहिरातींचा उद्देश हा मराठा आरक्षणाचं यशाचं श्रेय हे फडणवीसांनाच देऊन त्यांची जी काही प्रतिमा आहे ती उंचावणं हाच एक प्रकार आहे. मराठा समाज हा महाराष्ट्राच्या राजकारणात निर्णायक भूमिकेत आहे आणि आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या या निवडणुकांमध्ये मराठा मतदारांना आपल्याकडे आकर्षित करण्यासाठी मुख्यमंत्री devendra fadnavis किंवा भाजप यांचं हे कॅम्पेन आहे. भाजपने यापूर्वीही माझा भाऊ देवाभाऊ यांसारख्या मोहिमा राबवलेल्या आहेत, जसं की रक्षाबंधनाच्या निमित्तानं दादर येथील कार्यक्रम. या जाहिरातींचा खर्च कोट्यावधींचा असल्याने ठेकेदार, बिल्डर किंवा इतर प्रभावशाली गटांचा किंवा व्यक्तींचा हात यामध्ये असण्याची दाट शक्यता आहे, जे फडणवीसांच्या नेतृत्वाखाली पाठिंबा देत आहेत. मात्र या जाहिरातींनी महायुतीतच अस्वस्थता निर्माण केलेली आहे. शिंदे गट आणि अजित पवार गटाला मराठा आरक्षणाचं श्रेय हवं आहे आणि फडणवीसांचं एकतर्फी कौतुक त्यांना हे खटकत आहे. याशिवाय ओबीसी नेत्यांनी मराठा आरक्षणाला आपला विरोध हा कायमच ठेवलेला आहे, ज्यामुळे सामाजिक तणाव वाढण्याची या माध्यमातून शक्यता आहे. देवाभाऊ जाहिराती हा केवळ प्रचाराचा भाग नसून महायुतीतील अंतर्गत राजकारण आणि मराठा मतदारांना समाजाला आपल्याकडे आकर्षित करण्याचा हा राजकीय डावपेच आहे. या जाहिरातींचा खर्च आणि त्यामागील दाता यांचा गूढवाद हा राजकीय रणनीतीचा एक भाग देखील असू शकतो. पण यामुळं फडणवीसांसमोर पेड न्यूजचा धोका देखील निर्माण झालेला आहे. Rohit Pawar आणि sanjay rahut यांच्या टीकेनं हा वाद चव्हाट्यावरती आलेला आहे, तर जरांगे पाटील यांनी यातून स्वतःला दूर ठेवलं आहे. महायुतीने हा तणाव नियंत्रित करून आरक्षणाच्या अंमलबजावणीवरती आपलं लक्ष केंद्रित केलं आहे, तरच सामाजिक सलोखा हा राखला जाईल, अन्यथा हा श्रेयवाद आणि निनावी जाहिरातींचा खेळ महाराष्ट्राच्या राजकारणात नवे वाद निर्माण करेल. मात्र ह्या जाहिराती कोणी दिल्या, बॅनर्स कोणी लावले हे मात्र अद्याप गूढच आहे. त्यामुळे मुख्यमंत्री devendra fadnavis हे अडचणीत येतात की यामधून ते सुटतात हे देखील पाहावं लागणार आहे. मात्र यामुळे भाजपचं आणि मुख्यमंत्री devendra fadnavis यांचं कॅम्पेन हे झालेलं आहे आणि त्या कॅम्पेनच्या माध्यमातून उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांना डिवचण्याचा आणि त्यांना त्यांचं जे काही आहे ते डिमोशन करण्याचा किंवा त्यांची जी काही इमेज आहे त्याला कुठेतरी धक्का लावण्याचा या माध्यमातून प्रयत्न हा केले गेलेला आहे.